माझ्या चॅनलमध्ये. या लाईव्हमध्ये आपण सायन्सच्या व विषयावरती आधारित काही क्वेश्चन्स बघणार आहोत आणि जे माझ्या या क्विजच्या प्रश्नांची योग्य पद्धतीने उत्तरं देतील आणि जे कमेंट करतील उत्तर त्यांना मी नक्की शॉर्टआउट देणार आहे. तर प्रश्नांची उत्तरे जास्तीत जास्त द्या आणि पहिल्या पाच कॉमेंटेटर्सना योग्य उत्तरं देणाऱ्या त्यांना मी शॉर्टआउट देणार आहे. तर चालू करूया आजचा पहिला प्रश्न आणि हे सगळे जनरल सायन्सवरती आधारित प्रश्न आहेत. तर ज्यांना उत्तर जमत असतील, ज्यांना बरोबर उत्तर येत असणार आहे त्यांनी उत्तर नक्की कमेंट करा. खूप सोपे प्रश्न असणार आहेत हे, त्यामुळं नक्कीच हे सर्वांचं एक जनरल नॉलेज चेक केल्यासारखं असणार आहे. साधारण पंचवीस प्रश्न आपल्या या लाईव्ह सेशनमध्ये होणार आहेत आणि त्यांचं उत्तर जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट करायचं आणि ज्यांची योग्य उत्तर असेल, ज्यांची पहिल्यांदा कमेंट येईल त्यांना नक्की शॉर्टआउट मिळणार आहे. तर आजचा लाईव्हमधला पहिला प्रश्न आहे, पाण्याचं रासायनिक सूत्र काय आहे? पाण्याचं रासायनिक सूत्र काय आहे? Molecular formula of water. उत्तर सांगण्यासाठी आपल्याकडे साधारण एक मिनिटाचा वेळ आहे. पाण्याचं रासायनिक सूत्र, मॉलिक्युलर फॉर्म्युला ऑफ वॉटर. पटकन कमेंट करून सांगा ज्यांना उत्तर माहिती आहे त्यांनी. पाण्याचं रासायनिक सूत्र काय आहे? Molecular formula of water. So molecular formula of water is H two O. बरोबर आहे उत्तर. तर याचं स्पष्टीकरण असं की पाण्याच्या रासायनिक सूत्रामध्ये जर आपण पाहिलं त्याचा फॉर्म्युला एच टू आहे. याचा अर्थ पाण्यामध्ये दोन हायड्रोजनचे अणू आणि एक ऑक्सिजनचा अणू असतो आणि म्हणून त्याचं सूत्र एच टू ओ असं आहे. प्रश्न दुसरा, पृथ्वीला किती उपग्रह आहेत? पृथ्वीला किती उपग्रह आहेत?
पृथ्वीला किती उपग्रह आहेत? एक मिनिट थोडा जास्त होता अशा प्रश्नाला, त्यामुळे आपण याची वेळ साधारण दहा सेकंद करूया. ओके, तर पृथ्वीला एकच उपग्रह आहे आणि त्याचं नाव आहे आपण ठेवलेलं चंद्र. तर पृथ्वीचा एकच नैसर्गिक उपग्रह आहे ज्याला आपण चंद्र असं ओळखतो चंद्र असं ओळखतो जो पृथ्वीभोवती फिरत असतो. ठीक आहे, तर पृथ्वीला केवळ एकच उपग्रह आहे. प्रश्न पुढचा, प्रश्न क्रमांक तीन, सूर्य कोणत्या वायूनी बनलेला आहे? सूर्य कोणत्या वायूनी बनलेला आहे? दहा सेकंदाचा वेळ झाला. तर सूर्य हा हायड्रोजन आणि हेलियम या दोन वायूंपासून बनलेला आहे. सूर्याच्या वस्तुमानापैकी सुमारे पंच्याहत्तर टक्के हायड्रोजन आणि चोवीस टक्के हेलियम आहे. याच्यामुळे सूर्य हा ऊर्जेचा प्रचंड मोठा असा स्रोत आहे, जो की नॅचरल स्रोत आहे आपल्यासाठी. प्रश्न पुढचा, चौथा प्रश्न, माणूस श्वासात कोणता वायू घेतो? ओके, वेळ संपली. तर माणूस श्वास घेत असताना आपल्या शरीरातल्या पेशींना ऊर्जा तयार करण्यासाठी ऑक्सिजन गरजेचा असतो आणि श्वास घेताना आपण मुख्यतः ऑक्सिजन वायू घेत असतो आणि श्वास जेव्हा आपण बाहेर सोडतो तेव्हा कार्बन डायऑक्साईड गॅस बाहेर सोडत असतो. नेक्स्ट, पुढचा प्रश्न, हिरव्या वनस्पती प्रकाशात अन्न तयार करण्याची प्रक्रिया जी आहे, सायंटिफिक प्रक्रिया जी आहे, तिला काय म्हटलं जातं? याचं उत्तर आपण मराठीमध्येही देऊ शकता, इंग्लिशमध्येही देऊ शकता. हिरव्या वनस्पती प्रकाशामध्ये अन्न तयार करतात या प्रक्रियेला काय म्हटलं जातं?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे प्रकाश संश्लेषण किंवा इंग्लिशमध्ये फोटोसिंथेसिस असं म्हटलं जातं. वनस्पती सूर्यप्रकाश आणि पाणी आणि कार्बन डायऑक्साईड वापरून अन्न तयार करत असतात. ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे या प्रक्रियेला आपण फोटोसिंथेसिस किंवा प्रकाश संश्लेषण असं मराठीमध्ये म्हणत असतो. प्रश्न क्रमांक सहावा, कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असं म्हटलं जातं? कोणत्या ग्रहाला लाल ग्रह असं म्हटलं जातं? रेड प्लॅनेट असं कोणत्या ग्रहाला म्हणतो आपण? वेळ संपले. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मंगळ. मंगळ ग्रहाचा जो पृष्ठभाग आहे त्याच्यामध्ये लोहाचं प्रमाण, म्हणजे लोखंडाचं प्रमाण, लोह ऑक्साईड याचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे त्याचा रंग लालसर असतो. म्हणून मंगळाला लाल ग्रह किंवा रेड प्लॅनेट असं म्हटलं जात असतं. ओके, प्रश्न क्रमांक सातवा, प्रकाशाचा वेग किती असतो? प्रकाशाचा वेग किती असतो? तर याचं उत्तर आहे दोन लाख नव्याण्णव हजार सातशे ब्याण्णव किलोमीटर प्रति सेकंद, म्हणजे ॲप्रॉक्सिमेटली तीन लाख किलोमीटर प्रति सेकंद असा प्रकाशाचा वेग व्हॅक्यूममध्ये असतो, निर्वातात असतो, जो की विश्वामध्ये सर्वाधिक जास्त वेग प्रकाशाचा आपण मानतो. प्रश्न क्रमांक आठ, आपले हृदय शरीरात काय काम करते? म्हणजे हृदयाचं मुख्य काम शरीरामध्ये काय आहे? तर आपलं हृदय शरीरात रक्त पंप करण्याचं काम करत असतं. हृदय शरीरभर रक्त पोहोचवण्याचं काम करतं, पंप केलं जातं हृदयाकडून, महत्त्वाचं काम आहे. शरीराकडे ढकललं जातं आणि शरीराकडून जे रक्त कलेक्ट केलं जातं ते सुद्धा हृदयामध्ये येत असतं, ज्याच्यामुळे पेशींना ऑक्सिजन आणि इतर जी पोषक द्रव्य आहेत, न्यूट्रिशियस पदार्थ जे आहेत ते रक्तावाटे शरीराच्या इतर भागांमध्ये पोहोचवले जात असतात. प्रश्न क्रमांक नववा, कोणता अवयव शरीरातील रक्त शुद्ध करत असतो? शरीरातील कोणता अवयव, मानवी शरीरातील कोणता अवयव रक्त शुद्ध करत असतो?
तर या प्रश्नाचं उत्तर आहे मूत्रपिंड, ज्याला आपण किडनी असं म्हणतो. म्हणजे मूत्रपिंड रक्तातील अपायकारक, जे आपल्या शरीराला अनावश्यक जे द्रव्य आहेत, जे घटक आहेत अन्नामधले, असे सगळे घटक फिल्टर करून मूत्र तयार करतो आणि त्या मूत्रावाटे असे सगळे अनावश्यक पदार्थ हे शरीराच्या बाहेर फेकले जात असतात आणि म्हणून शरीरातील रक्त शुद्ध करण्यासाठी मूत्रपिंड किंवा किडनी हे अवयव काम करत असते. प्रश्न क्रमांक दहावा, पाण्याच्या तीन अवस्था कोणत्या आहेत? पाण्याच्या तीन अवस्था कोणत्या आहेत? ओके, तर पाण्याच्या तीन अवस्था आहेत. घन, जो की बर्फाच्या रूपात असतो. दुसरा आहे द्रव, जे की पाणी, आणि तिसरा आहे वायू म्हणजे वाफ. तर तापमानानुसार पाण्याच्या ह्या तीन अवस्था बदलत असतात. बर्फ, पाणी आणि वाफ अशा या तीन अवस्था पाण्याच्या आहेत. प्रश्न अकरा, मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती? मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती? किती हाडे आहेत मानवी शरीरात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे दोनशे सहा. एखादी अडल्ट व्यक्ती किंवा प्रौढ व्यक्ती याच्या शरीरामध्ये दोनशे सहा हाडे असतात, जी शरीराला आकार आणि आधार देण्याचं काम करत असतात. प्रश्न क्रमांक बारा, पृथ्वीचा आकार कसा आहे? पृथ्वीचा आकार कसा आहे? ओके, प्रश्न प्रश्नाचं उत्तर आहे गोलाकार पण थोडा चपटा. तर पृथ्वी ध्रुवाच्या बाजूनं थोडीशी चपटी आहे आणि विषुववृत्तावरती म्हणजे अगदी सेंटरला तर थोडीशी फुगलेली आहे आणि ह्या आकाराला आपण जिओइड असं म्हणत असतो. तर गोलाकार आहे पण थोडीशी चपटी आहे ध्रुवाच्या बाजूने, असं याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तेरा, सूर्य उगवतो त्या दिशेचं नाव काय? सूर्य उगवतो त्या दिशेचे नाव काय? अतिशय सोपा प्रश्न आहे.
ओके, तर प्रश्नाचं उत्तर आहे पूर्व दिशा. पृथ्वी ही पश्चिमेकडून पूर्वेकडे फिरत असते आणि त्याच्यामुळं सूर्य हा पूर्वेकडे उगवलेला आपल्याला दिसत असतो. तर सूर्य उगवण्याची दिशा ही पूर्व दिशा आहे. प्रश्न क्रमांक चौदा, चुंबकाला कोणते दोन ध्रुव असतात? तर प्रश्न अगदी सोपा आहे. चुंबकाला उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, south pole and north pole असे दोन ध्रुव असतात. आणि दोन वेगवेगळे ध्रुव हे एकमेकांना आकर्षित करत असतात. दोन समान ध्रुव एकमेकांना रिपेल म्हणजे एकमेकांना दूर ढकलत असतात. प्रश्न क्रमांक पंधरा, विद्युत प्रवाहाचं एकक काय आहे? What is the unit of current electricity? करंटचं एकक काय, युनिट काय आहे? तर याचं उत्तर आहे ॲम्पियर, जे की एका सायंटिस्टचं नाव आहे. जे विद्युत प्रवाहाच्या जे एकक आहे ते ॲम्पियर हे असं आहे. प्रश्न क्रमांक सोळा, बल्बमध्ये कोणती तार वापरलेली असते? तर बल्बमध्ये टंगस्टन तार असते. टंगस्टन तार ही एक उच्च तापमान सहन करू शकणारी तार आहे आणि म्हणून ती बल्बमध्ये वापरली जात असते. प्रश्न क्रमांक सतरा, द्रव पदार्थ वाफेत रूपांतरित होण्याची प्रक्रिया हिला काय म्हटलं जातं? द्रव पदार्थ वाफेत रूपांतरित होतो ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेला काय म्हटलं जातं? तर या प्रक्रियेचं नाव आहे बाष्पीभवन, ज्याला आपण इंग्रजीमध्ये इव्हॅपोरेशन असं म्हणत असतो. म्हणजे द्रव पदार्थाचे अणू हे त्याला हीट दिल्यामुळे किंवा उष्णता दिल्यामुळे अतिशय वेगानं हालचाल करायला सुरुवात करतात आणि त्याचं त्या द्रव पदार्थाचं रूपांतर हे वाफेमध्ये होत असतं. या प्रोसेसला आपण बाष्पीभवन किंवा इव्हॅपोरेशन असं म्हणत असतो. ओके, प्रश्न क्रमांक अठरा, पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी किती वेळ लागतो? अगदी सोपं उत्तर आहे, पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यासाठी चोवीस तास लागतात. वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी कोणत्या वायूची गरज असते? प्रश्न एकोणीस, वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी कोणत्या वायूची गरज असते? ओके, तर या प्रश्नाचं उत्तर आहे कार्बन डायऑक्साईड. फोटोसिंथेसिसची प्रक्रिया होण्यासाठी मदत करणारा गॅस जो आहे तो आहे कार्बन डायऑक्साईड, जो की निसर्गामधून झाडांना मिळतो आणि त्याच्या माध्यमातून सूर्यप्रकाशाच्या मदतीने वनस्पती हे स्वतःचं अन्न तयार करत असतात. त्याला आपण प्रकाश संश्लेषण किंवा फोटोसिंथेसिस असं म्हणत असतो. तर वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी कार्बन डायऑक्साईड वायूची गरज असते. प्रश्न क्रमांक वीस, पाण्याचा उत्कलनांक बिंदू म्हणजेच पाणी उकळण्याचा जो बिंदू आहे, तापमान आहे, ते किती आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे शंभर डिग्री सेल्सिअस. हे सामान्य दाबाखाली, जर सामान्य प्रेशर असेल, नॉर्मल प्रेशर कंडिशनमध्ये पाणी हे साधारण शंभर डिग्री सेल्सिअसला उकळलं जातं किंवा उकळायला सुरुवात होते. प्रश्न क्रमांक एकवीस, पृथ्वी सूर्याभोवती फिरते की सूर्य पृथ्वीभोवती? तर आत्तापर्यंतच्या संशोधनातून आलेला निष्कर्ष, पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते आणि पृथ्वी जी सूर्याभोवती फिरते तिला एकूण तीनशे पासष्ट दिवस लागतात एक फेरी पूर्ण करायला. आणि त्याच्यामुळं आपण जे वेगवेगळे ऋतू अनुभवतोय पृथ्वीवरती ते सुद्धा या पृथ्वीच्या फिरण्यामुळंच आहेत, सूर्याभोवती फिरण्यामुळे आहेत. प्रश्न क्रमांक बावीस, आपल्या शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? तर आपल्या शरीरातील सर्वात मोठा अवयव आहे त्वचा, जी की आपल्या शरीराचं संरक्षण करते आणि आपल्या शरीराचं तापमान नियंत्रित ठेवण्याचं सुद्धा काम त्वचेमार्फत केलं जात असतं. प्रश्न क्रमांक तेवीस, वनस्पतींचे अन्न साठवणारा भाग कोणता असतो? उत्तर अतिशय सोपं आहे. वनस्पतींचा अन्न साठवणारा भाग हा फळे, बिया किंवा मुळे असू शकतो. वनस्पतींमध्ये जे तयार झालेले जे अन्न आहे ते स्टार्चच्या रूपामध्ये मुळांमध्ये किंवा बियांमध्ये साठवलं जात असते आणि त्यामुळे फळे झाले, बिया किंवा मुळं हे सगळे अन्न साठवणारे भागच आहेत असं म्हणायला हरकत नाही. प्रश्न क्रमांक चोवीस, हवेतला सर्वात मोठा मुख्य वायू कोणता? सर्वात जास्त प्रमाणाच्या दृष्टिकोनातून तर हवेतला सर्वात मोठा मुख्य वायू आहे नायट्रोजन, जो की अठ्ठ्याहत्तर टक्के हवेमध्ये हा नायट्रोजन गॅस असतो. हवेमध्ये सर्वाधिक प्रमाण या नायट्रोजनचंच असतं. आजच्या लाईव्हचा क्विजमधला शेवटचा प्रश्न, चंद्रावरून वा चंद्रावर वातावरण आहे की नाही?
तर याचं उत्तर आहे चंद्रावरती वातावरण नाही. चंद्रावर गुरुत्वाकर्षण खूप कमी आहे आणि त्यामुळे तिथे वातावरण तग धरू शकत नाही आणि म्हणून चंद्रावरती वातावरण नाही. तर चंद्रावरती वातावरण अवेलेबल नाही. आजच्या लाईव्हमध्ये एकही कमेंट आलेली नाही आहे, काही हरकत नाही, पण अशा पद्धतीची आपण quiz ही दररोजच्या दररोज घेणार आहे, त्यामुळे नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जे उत्तरं योग्य उत्तरं सांगतील त्यांना नक्की शॉर्टआउट चॅनलच्या माध्यमातून दिला जाईल. Thank you. Good night.